G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
दुग्ध व्यवसायासाठी महिलांच्या पाठीशी राहणार आमदार पाटील. निराधार विधवा महिलांच्या हाताला काम देऊन त्यांना स्वावलंबी करण्याचा प्रयत्न सुरू असून महिलांनी तयार केलेल्या कपड्यांना बाजारपेठ उपलब्ध करून दिली जात असल्याने त्यातून महिला आर्थिक सक्षम होत आहेत. दुग्ध व्यवसायासाठीही महिलांच्या पाठीशी राहणार असल्याची ग्वाही आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी दिली. आमदार पाटील यांच्या वतीने रक्षाबंधन निमित्त महिलांचा स्नेह मेळावा शहरातील अक्षदा मंगल कार्यालयात दिनांक 19 रोजी पार पडला. या मेळाव्यात मासाहेब मीनाताई ठाकरे विधवा परित्यक्ता स्वावलंबन संकल्प योजनांतर्गत 500 महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. यावेळी डॉक्टर संप्रिया पाटील, मीराताई रेंगे, डॉक्टर विवेक नावंदर, शिवसेना महिला आघाडीच्या संघटक अंबिका डहाळे, डॉक्टर जया बंगाळे, प्रगतशील शेतकरी मेघा देशमुख, प्राचार्य सरोज देसरडा, डॉक्टर सालेहा कौसर आदींची उपस्थिती होती. आमदार पाटील म्हणाले, ग्रामीण भागात महिलांना दुग्ध व्यवसायात आणण्यासाठी पुढाकार घेतला जाणार आहे. प्रत्येक घरासमोर एकतरी दुधाळ जनावर असले पाहिजे, ही आपली संकल्पना आहे. जिल्ह्यात धवल क्रांती सुरू झाली असून मानवतच्या दूध संकलन केंद्राच्या माध्यमातून 25,000 लिटर दुधाचे संकलन झाले आहे. त्यातून आतापर्यंत 19 कोटी रुपये दूध उत्पादकांना मिळाले आहेत. 1 लाख लिटरपर्यंत दूध संकलन वाढवण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. दुधाचे संकलन वाढवण्यासाठी शेतकऱ्यांनी, प्रामुख्याने महिलांनी पुढाकार घ्यावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. 5,000हून अधिक महिलांना मोफत शिलाई प्रशिक्षण देऊन शिलाई मशीनचे वाटप करण्यात येत आहे, असेही सांगितले. या स्नेह मेळाव्यास महिला बचत गटाच्या प्रतिनिधी, महिला सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्या, अंगणवाडी सेविका, आशाताई मदतनीस, आरोग्य सेविका आदींची उपस्थिती होती. शांतीलाल शर्मा, जिल्हा प्रतिनिधी, परभणी.
परभणी विधानसभेमध्ये ज्या आपल्या विविध प्रकारच्या योजना चालतात, त्यात मासाहेब मीनाताई ठाकरे विधवा परित्यक्ता स्वावलंबन संकल्प योजनेच्या अंतर्गत 500 ज्या महिलांनी ट्रेनिंग पूर्ण केलेलं आहे त्यांना शिलाई मशीन देण्याचं आज काम केलेलं आहे. जवळपास गेल्या 10 वर्षापासून ही योजना आम्ही सुरू केलेली आहे आणि योजनेच्या माध्यमातून जवळपास 5,000 मशीन आजपर्यंत वाटप झालेलं आहे. त्याचा उद्देश एवढाच आहे की ज्या माझ्या भगिनी कमी वयामध्ये विधवा परित्यक्ता झाल्या त्यांनी स्वतःच्या पायावर उभा राहावं, स्वतःच्या पायावर चांगला व्यवसाय करावा, यासाठी एक महिन्याचं ट्रेनिंग देऊन त्यांना शिलाई मशीन देतो. आणि ह्याचा रिझल्ट इतका चांगला आहे की खूप महिला आपल्या कॉलनीत, आपल्या गावात जाऊन हे शिलाई मशीनचा व्यवसाय करतात. ब्लाऊज शिवायचा असेल, लहान मुलांचे ड्रेसेस शिवायचं असेल, हे सुद्धा काम यांनी हाती घेतलेलं आहे. आणि भविष्यामध्ये ज्या काही शासनाच्या युनिफॉर्म शिवायचे असेल किंवा आम्ही मोठ्या मोठ्या कंपनीवर टायप करतो, त्या माध्यमातून त्या कंपनीचं कामसुद्धा आमच्या या बचत गटाच्या महिलांना मिळावं या उद्देशानं अशा प्रकारची यशस्वी योजना गेल्या 10 वर्षापासून आम्ही राबवतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.